मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जाहीर केली सरकारने आणि त्यामुळे सर्व आमच्या बहिणी जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालयावर आपल्या या योजनेमध्ये सामील होण्यासाठी, योजनेचा लाभ घेण्यासाठी जी गर्दी झालेली आहे आणि आमच्या भगिनींना वाटतं की 15 दिवसामध्ये आम्ही जर ते निकष आणि पात्रता पूर्ण केली नाही, आम्ही नोंद केली नाही तर आम्हाला लाभ मिळणार नाही, असा जो काही गैरसमज पसरलेला आहे महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणींच्या मनामध्ये, तो आज आम्ही बैठकी घेऊन दूर केलेला आहे. ही योजना जी आहे त्याचे जे काही प्रक्रिया आहे त्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत सगळे जे काय प्रक्रिया आहे ती महिला भगिनींनी पूर्ण करायची आहे आणि त्यांना लाभ जो आहे, मी ऑगस्टमध्ये जरी हा फॉर्म भरला किंवा पात्रता सिद्ध झाली तरी त्यांना 1 जुलैपासून पैसे मिळणार आहेत. 1 जुलै, मग ऑगस्टमध्ये झाला तर 1 जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील.